ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेमधील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट 2024 सत्रासाठी प्रवेश सूचना. तर आज ITIच्या प्रवेशाचे सुधारित वेळापत्रक जाहीर झालेले आहे आणि ITIचे ऑनलाईन प्रवेश अर्ज व अर्जाचे निश्चितीकरण करणे याच्यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. तर काय हे ITIच्या प्रवेशाचे सुधारित वेळापत्रक आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया. केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी ॲडमिशन पोर्टलमधील admission.dvet.gov.in या संकेतस्थळाचा वापर करावा. तर प्रवेशाचे सुधारित वेळापत्रक कसे आहे ते आपण बघूया. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती करणे आणि प्रवेश अर्ज शुल्क जमा करणे यासाठी 3 जुलै 2024ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या ऑनलाईन प्रवेश अर्जाचे निश्चितीकरण करणे यासाठी नजीकच्या शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये मूळ कागदपत्राच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित केले जाईल, कन्फर्मेशन केले जाईल. हे सुद्धा दिनांक 3 जुलै 2024ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत करता येईल. आणि पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसायनिहाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे याच्यासाठी दिनांक 6 जुलै 2024ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. प्राथमिक गुणवत्ता यादी हे दिनांक 4 जुलै 2024ला सकाळी 11 वाजता प्रसिद्ध केल्या जाईल आणि गुणवत्ता यादीबाबत हरकती नोंदविणे आणि प्रवेश अर्जातील माहितीमध्ये बदल करणे हे आपल्याला दिनांक 4 जुलै आणि दिनांक 5 जुलै 2024ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत करता येईल, याची नोंद घ्यावी. तर ज्या विद्यार्थ्यांनी कोणत्याही कारणाने ऑनलाईन अर्ज सादर केले नाही अशा विद्यार्थ्यांनी या मुदतवाढीचा फायदा घ्यावा आणि 3 जुलै 2024ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपले ऑनलाईन अर्ज भरणे आणि प्रवेश अर्ज निश्चित करणे ही कार्यवाही करावी. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
नमस्कार, RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
धन्यवाद.
ITIच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्व.